लाचखोर खेमराज राठोडला 3 दिवसांचा पीसीआर. घरकुलाचे प्रस्ताव सादर करण्यासाठी तक्रारदाराकडून स्वीकारली होती 2000ची लाच. nandura panchayat समितीमधील लाचखोर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक खेमराज राठोड याला न्यायालयाने 3 दिवसीय पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. घरकुलाचा प्रस्ताव पाठवण्यासाठी एका तक्रारदाराकडून 2000 रुपयांची लाच स्वीकारताना खेमराज नागोराव राठोड याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने काल 16 जुलैला सापळा रचून गजाआड केले आहे. दरम्यान लाचखोर खेमराज राठोडला आज न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने राठोड याला 19 जुलैपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तथापि पोलीस कस्टडी दरम्यान चौकशीअंती या प्रकरणी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.